हा फायनान्स मिनिस्टर श्रीमती निर्मला सीतारामन आणि हॉनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हांचे खूप खूप अभिनंदन करता हे जर बजेट पळत जर जे सदोदित सांगता डबल इंजिनचे सरकार हे किसान शक्ती गरीब कल्याण महिला नारी शक्ती आणि युवा शक्ती या चार कंपोनंटांनी धरून आहात आणि प्रत्येक बजटातला प्रत्येक चार जो आता पण ह्या चार ह्या बजटाची मेन थीम जी ती थी तशी पोहोकत जाल्यार एम्प्लॉयमेंट स्किलिंग एमएसएमई आणि मिडल क्लास ह्या थीम जरूर असा प्रत्येक फावटी हेच विषय घेऊन फुडे असताना मान्य मोदीजीन आत्मनिर्भर भारत सगळ्या सेक्टरात जो आत्मनिर्भर जाऊ जो दिल्लो तो त्यांच्यानी एग्रीकल्चर या सेक्टरचे त्यांच्यानी भर दिला ते करता असतांना ट्रान्सफॉर्मिंग एग्रीकल्चरल रिसर्च ओके नॅशनल कॉपरेशन पॉलिसी आत्मनिर्भरता सगळीकडे त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीत प्राकृतिक शेती कशी जातली हजेर त्यांच्या चड मोठ्या प्रमाणात भर दिल्लो असा दुसरो विषय जो एम्प्लॉयमेंट आणि स्किलिंग हाजेर सांगता आसतना म्हणजे पीएम पॅकेजी तीन वेगवेगळ्यो पद्दतीच्यो एम्प्लॉयमेंट पॅकेजूय दिल्या आणि त्याच्या रिलेटेड जो वेजीस आणि हे फायनलाइज आसा, आसा। स्किलिंग प्रोग्रामांतल्यान सांगता आसतना वीस लाख युवकांक पांच वर्षांच्या भितर ट्रेन करपाचें थारायलां एक हजार इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स जे आसा पहिली ती अपग्रेड जातली आणि तातुतल्या स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग हजेर भर आसतना प्रत्येक जो स्किल जाय ताजी त्यांच्यानी खूप मोठ्या प्रमाणात भर दिला आणि हे सगळे करता आसतना म्हणजे प्रिपेरेशन फॉर द वुमन वर्क फोर्स युवा वर्क फोर्स हाज्या खातीर म्हणजे इवन दू फॉर द सेल्फ एम्प्लॉयमेंट आम्ही जे का लोन अप टू द फायव लॅक्स त्याच बरोबर मुद्रा लोन हे जी लिमीट जी लिमिट लिमीट जी न्ही ह्या लोन लिमिट्स जी ही सगळ्याची वाढयली असा इन्क्लुजिव्ह ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट आणि सोशल जस्टीस हा चढ मोठ्या प्रमाणात भर दिला विकास बी और विरासत बी हे सांगता असताना वेगवेगळे डेव्हलपमेंटल प्लॅन्स आम्ही जे एनसिस्टर्स डेव्हलपमेंट्स जे हाज्या खातीर मोठ्या प्रमाणात आणि तेय बी हाज्या फुडे अशाच पद्दतीच्यो वेगवेगळ्यो गजाली वे देशाच्या मुखार सतत प्रयत्न केल्लो असा मेन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टरात पहिले फावटी जे काय म्हणतात सदांच म्हणजे एप्रेंटीशीप आणि इंटर्नशिप या स्किमीचेर उलयतालो ऑन द सेम लायन गर्व्हर्नमेंटात पहिले फावटी स्किम इज प्रोवायडींग फॉर द इंटनशिप ऑपॉर्चुनिटीज फायव्ह थावजंड टॉप फायव्ह हंड्रेड टॉप इंडस्ट्रीज कंपनीज हांगला एक कोटी युवकांक पांच हजार रुपया त्यांच्यानी स्टायफंड आनी आणि हजार रुपया वन टाइम दिवचे त्यांच्या आरांतल्यान म्हणजे जो वर्क कल्चर देशात जाय जो कन्सेप्ट आम्ही फाटल्या वर्षात अप्रेंटिशिप इंटर्नशीप म्हणून गोयात जवळपास पंधरा हजार यूथ हे अप्रेंटिशिपच्या सकयल जॉईन झाले गव्हर्मेंटात प्रायव्हेट सेक्टरात आणि एक वर्क कल्चर डेव्हलप झाला आणि जेणेकरून ते आता प्रायव्हेट लागला द सेम लाईन इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटीज जी असा पहिली प्रायव्हेट सेक्टरांनी पाच हजार रुपये मिनिमम दिवचे त्या हातुतल्या आणि त्याचबरोबर स हजार रुपया वन टायम दिवचे ह्या खात्री त्यांच्यानी इंटर्नशिप स्कीम ही इंट्रोड्यूस केल्या दिसत करून एक वर्क कल्चर जो आता पहिनी खूप मोठ्या प्रमाणात थंसर क्रिएट जातो अर्बन डमेंटाचे भर दिसताना वेगवेगळ्या हो, न्यू सिटीज डेव्हलप करण्यासाठी करून सिटीज डेवलोपमेंटाचे खूप मोठ्या प्रमाणात भर दिला हाऊसिंग प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन कोटी नवीन घरां संकल्प मान्य मोदीजी दवरला आणि त्या गरीब आणि मिडल क्लास लोकांक हातूंतल्यान घराई खूप मोठ्या प्रमाणात मेळटलीं आम्ही सातत्यात एनर्जी सेक्युरीटी पळता असताना पीएम सूर्यघर योजना ही लॉन्च केली आणि पीएम सूर्यघर योजनेच्या अंतर्गत जवळपास वन पॉइंट ट्वेंटी एोड लोकांना इनिशियल स्टेजीचे पीएम सूर्यघर योजनेचा फायदो मेळटलो गोयात बी आम्ही ऑलरेडी चालू केल्या पोर्टलाचे रजिस्ट्रेशन खूप मोठ्या प्रमाणात सशी लोकांनी पीएम सूर्यघर योजनेक रजिस्टर्ड केले बत्तीस लोकांनी पीएम सूर्यघर योजना घेतली सेंट्रलाचो बेनिफीट प्लस स्टेटीचो बेनिफीट जो, जो पी पीएम सूर्यघर योजनेक दिवपी थोडी राज्य आसा तितून आमचे गोय राज्य आसा स्टेटीतोय बेनिफीट जो आता त्यांना मेळलो आम्ही तातुतल्यानंतर एग्रीकल्चर फॉर्मस आणि हे जे आता दिवपा खातीर सुरुवात केला खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे स्पेंडिंग जे असं पहिलं हे कंटिन्यू करता असताना वेगवेगळे जे हायवेज असतले ब्रिजीस असतले अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करपा खातीर भर दिला म्हणजे क्रोडस ऑफ रुपीज जे आहात पहिनी हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप बरोबर इरिगेशन एण्ड फ्लड सी आय प्रोजेक्टांचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप खातीर खूप मोठ्या प्रमाणात भर व हे फावटी आसतलो टुरिझम रिलेटेड म्हणजे देखो आपला देश या अंतर्गत टुरिझम करपा खातीर विदीन द कंट्री खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर जो क्रिएट करतो पडतो ताजे भर या बजटात दिल्ली असा आणि वीच इज फॉर द विकसित भारत म्हटलं फुडल्या पंचवीस वर्षांत आमच्याच देशातले इतर देशातले लोक सुद्धा देश पळव येऊचे आणि त्या खातीर आणि विकास बी और विरासत बी म्हटा असतांना ओल्ड एन्सिस्टर्स अशा पद्धतीचे जे आशिल्ले ते नवीन इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करपा खातीर खूप मोठ्या प्रमाणात जे असं पहिली ह्या टुरिजम इन्फ्रास्ट्रक्चरचे पुराय देशात कडेन म्हणजे टेंपल्स कॉरिडॉर हे जे आता पहिनी हे नवीन तयार करपा खातीर घेतला त्या खातीर हांव खूप खूप अभिनंदन करतां इनोव्हेशन रिसर्च ॲण्ड डेव्हलपमेंट हे आसतना वेगवेगळ्या इनोव्हेशन करपा खातीर रिसर्च करपा करण्या खातिक्रो मेक्झिमम फंड्स एलोकेशन जे असा न्ही ह्या रिसर्च आणि इनोव्हेशन प्रोजेक्टा खातीर जे न्ही हे सेपरेटली त्यांच्यानी दौरलेले आसा आम्ही सातत्यात विकसित भारत जे नंतर रुरल आणि अर्बन लँड रिलेटेड ऍक्शन हेज्या सकयल म्हणजे तेंच्यांनी स्वनिधी या स्किमीच्या सकयल त्यांनी वेगवेगळ्यो स्किम्स त्यांनी डेव्हलपड केल त्या खातीर परत एकदा म्हणजे वेगवेगळ्यो गजाली ह्यो रुरल डेवलॉपमेंटा खातीर डिजिटलायजेशन आसतल्यो एस्टाब्लिशमेंट ऑफ द लँड रजिस्ट्री ह्यो सगळ्यो गजाली बजटात या फावटी त्यांच्या प्रायोरिटी दिल्या एफडीआय आणि ओवरसीज हो दे दे प्रोसेस सिंपलिफाईड केला जेणेकरून एफडीआय इन्व्हेस्टमेंट ही देशात खूप मोठ्या प्रमाणात तोय बी खूप मोठ्या प्रमाणात प्रोसेस जो असा पहिली सिंप्लीफाय केव पेन्शन स्कीम ही इंट्रोड्यूस केल्या जेणेकरून जे न्यू एम्प्लॉईज असतात त्यांच्या खाती न्यू एम्प्लॉईज स्किम्स ही त्यांना सुटसुटीत प्रमाणे घेऊक मेळटली टॅक्स प्रोपोजलात जर पळत जायला तसं पोत जर जो मिडल क्लास आणि एम्प्लॉईज असा हा खात्री टॅक्स प्रोसेस सिंप्लिफाईड केला म्हणजे पहिल्या अडीच लाख पहिली म्हणजे अडीच लाख रुपया रुपयापर्यंत टॅक्स आता तीन लाखांचे वेळा ला। नेक्स्ट अडीज ते पांच लाख रुपया तो सात लाख रुपया पर्यंत पांच पर्सेंटाचे वेला हे सगळे केलक्युलेशन पळत जे सामान्य जो नोकरी करता त्या मनशाक साडे सतरा हजार रुपया जो असा पण डायरेक्ट बेनिफीट जो आता पण टेक्स बेनिफिटात मेळा बरोबर स्टँडर्ड डिडक्शन जे पहिली फक्त पन्नास हजार रुपये जे ते पंच्याहत्तर हजार रुपयात असा आणि पंचवीस हजारांचा सेव्हिंग सातत्या ह्या बजटात मेळटा म्हणून डिफेन्स रुरल डेव्हलपमेंट एग्रीकल्चर होम अफेअर्स आय आयटी हेल्थ एनर्जी सोशल वेलफेअर कॉमर्स अँड इंडस्ट्रीज अशा पद्धतीचे बजट ॲलोकेशन पळता असताना एक विकसित भारताचे व्हिजन ट्वेंटी फोर्टी सेवन हे या बजटातल्या दिसता आणि खरोखरच देश म्हणजे ग्लोबल इकॉनॉमी जाष्ठान फक्त स्वप्न न्ही तर गावपासून डॅव्हलॉपमेंट कसं जाऊच ह्या खातीर के हे बजट जे आसा आम्ही जर मेजर एलोकेशन जर पळत जर वेगवेगळ्या खातीर केले म्हणजे पासून जो न्युक्लियर पॉवर प्रोजेक्ट असले किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंट ह्या सगळ्या प्रोजेक्टा खातीर जर पळत जर खऱ्या अर्थात जे विकसित भारताचे स्वप्न हे सकारार जात आमकां सगळ्या जाणांक माननीय मोदीजीन दाखले स्वप्न हे हंड्रेड पर्सेंट विकसित भारत हे साकार जातले हे हांव विश्वास व्यक्त करता आणि परत एकदा हा केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन हिजे खूप खूप अभिनंदन करता की खूप बरे बजट सामान्यांक आधार दिवपी बजट त्याचबरोबर नारी शक्ती युवा शक्ती गरीब कल्याण आणि किसान शक्ती हे चार मुद्दे फोकस करपी हे बजट असजटातल्या या, या विशेष करून युवकांक बूस्ट मेळलो आणि इंटर्नशिप एप्रेंटीशीप यासारखी स्किम लॉन्च करता असताना स्किलिंग रिस्किलिंग कन्सेप्ट हो कन्सेप्टातल्या एक वर्क कल्चर डॅव्हलॉप जातं आणि शेवटी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सिक्स थावझंड ट्रायबल विलेजीस आयडेंटीफाय करपाचे ठरलं आणि त्या सिक्स थाझंड ट्रायबल विलेजीस ही कश्यो बेगीन डव्हलप जातल आणि ते सेच्युरेशन ऑफ द ऑल द स्किम्स ह्या हातुतल्या कशा पद्धतीत जातले हजेर त्यांच्यानी भर दिला खीर विलेजेस या विलेजीस हा सजार विलेजीं आसपा जेने जेनेकर सेच्यशन ऑफ द हंड्रेड पर्सेट स्कीम्स ऑफ द गवर्नमेंट ऑफ इंडिया करो सिटीथ सॉरी सिकटी थ्री विलेजेस विलेजीस ह्यो टोटल जो पैनी ह्यो आइडेंटीफा कर ठायानी ह्यो सिटी थ्री थंडलेजीत ट्रायबल विलेजीं आज विलेजीस गोयतल विलेजीस आसतल्यो जु हंड्रेड पर्सेट सेच्युशन ऑफ द स्कम्स विश्वास વ્યક્ત કરતા અને માનનીય મોદી અને શ્રીમતી નિર્મલા સિતારામન ફાયનેન્સ મિનિસ્ટર ખૂબ ખૂબ અભિનંદન કરતાં पहिली गजाल असा आम्ही रेल्वे खातिय बजेट मांडलेलं असा अप्रॉक्सिमेटली फायव टाउन रेल्वे बजेटात जे प्रोव्हिजन केलेले असा तातूंतल्यान आमकां विश्वास असा की कोकण रेल्वे खातिर ते मेळटले आणि जेन्ना आमी स्पेशल अशा पद्धतीची ग्रेंट मागता ती बजटात डायरेक्टली डिक्लेअर जायना त्यांच्या जा प्रोग्रामाच्या अंडर ते आमकां पैसे जे आसा सातत्यात दिता हाज्याय पहिली आम्ही पयशे जे आसा पळय गोल्डन सिक्स्टीथ इयरली ऑफ लिबरेशन करपा खाती तीनशे कोटी मागिल्ले ते पैसे दिले नॅशनल गेम्स आम्ही करण्या पैसे मागिल्य दिले आमकां विश्वास असा एक्सपोजिशना आमी जे पैसे मागले बी पैसे जे आसा पण आमकां मेटले ताज्या भायर ओवरऑल इट इज एन इन्फ्रास्ट्रक्चर ते इन्फ्रास्ट्रक्चर खातीर जे पैशाचे एलोकेशन्स केला ते रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असुनी किंवा रोड इन्फ्रास्ट्रक्चर असुनी तातूतल्या बजेट जे असं पहिली हंड्रेड पर्सेंट मेटले तरी विश्वास असेल आम्ही तसे पळ वचत जर ऑफ द स्किम्स हो जो कन्सेप्ट असा आणि व्हेरियस प्रोजेक्ट जे आम्ही एप्लाय करून स्किम घेऊन पहिली त्या प्रोजेक्ट तशें जर पळयत जाल्यार फाटले फी हा इन्फ्रास्ट्रक्चर आणि हातूतल्या वचना बट रेस्टॉल जर पळत जर एप्रॉक्सिमेटली डाउटेलिंग आणि बांच्य रेस्टॉल स्कीम इज अप्रॉक्सिमेटली थ्री समथिंग समथींग नियर टू द थ्री थाउजंड क्रोडस ऑफ रुपीज हे जे आज हे स्किम्सच्या थ्रू हे टॅप करत शकतात ते हे फावटी जे असा पण तीन हजार कोटी पर्यंत जे बजेट जे असं पहिली हे वेगवेगळ्या स्किमींक म्हणज्या प्रोग्रामांक म्हण रोड इन्फ्रास्ट्रक्चर वचना नशनल हायवे डायरेक्ट स्पेंड करता तिथून वचना बट ह्या सगळ्या हातूतल्या शकता सो वीस हजार कोटीच्या बजटात तीन हजार कोटी मिळेल टार्गेट इज बीकेम आफ्टरऑल असं जे इंडस्ट्रीयल पार्क येते पहिली ते कॉम्पिटिशन असं फाटक